आला पावसाळा खा खेकडं असं जे खेडेगावामध्ये म्हणतायत ते अगदी खरंच असावं असं आपल्याला हे खेकडे बघून नक्कीच वाटलं असणार. कारण पावसाळा म्हटला की जिकडे तिकडं हे खेकडं विकायला असतातच बघा, आणि आम्हाला बी ते दिसलं. सगळीकडे मुसळधार पाऊस पडत होता आणि आम्ही शिवाजी पूल, पंचगंगा नदीवरील ह्या शिवाजी पुलावर पा पुर पुराचं पाणी पाहण्यासाठी गेलो होतो आणि तिथे दोन मुलं खेकडे विकत बसलेली होती आणि सहजच कुतूहल म्हणून आम्ही त्या मुलांच्याकडे गेलो आणि चौकशी केली तर ते म्हटले पावसाळ्यामध्ये हे खेकडे सर्वत्र पुराच्या पाण्यामुळे सहजासहजी मिळू शकतात आणि आम्ही हे खेकडे पकडून आणलेले आहेत.
मोटरसायकल चालवायला करतोय.
आणि त्यांना आम्ही विचारलं की हा याचं वैशिष्ट्य काय, तर पावसाळ्यामध्ये हे खेकडे खाल्ल्यामुळं सर्दी कमी होते, तसेच अंगदुखी, खोकला यासारखे आजार बरे होतात आणि याचा रस्सा अतिशय चविष्ट असतो आणि सर्व लोकांना तो आवडतो. आणि हे खेकडे खास करून पावसाळ्यातच जास्त उपलब्ध असतात आणि त्यामुळे ते विकायला ही दोन मुलं बसलेली होती. आम्ही त्यांची चौकशी केली आणि त्यांनी आम्हालासुद्धा अगदी मोकळेपणाने त्या खेकड्यांच्याबद्दल माहिती दिली. तर आपण पाहूया हे ही मुलं आपल्याला काय सांगतात ते.
कसं पकडताय सांग जरा. बाय, ते नांगा बेकार असते, नांगा असतात.
अहो मग
साळवंतच काय मग?
आम्ही वडिंग आम्ही वडिंग.
वडिंगच खास खेकड्यासाठी तिकडे जात आहे.
होय, तिकडे जरा तिकडे जरा.
याला मागणी असते काय?
हे पुण्याला जाते, औरंगाबादला जाते.
अरे वा,
एका खेकड्याची किंमत काय,
एका ठिकाणी नाही, हे ढीग असते नगा.
किती वर खरा?
हे तीनशे रुपयाला आहे. सात सात मोठे.
हे तीनशे रुपयाला काय? हां हां. आणि हे
हे तीनशे, दीडशे, शंभर, शंभरला, दीडशेला देत.
तुमचं नाव सांगा की आणि तुम्ही कुठनं खेकडे पकडले, नाव सांगा.
आ विशाल गोसावी. विशाल गोसावी.
गोसावी.
हा.
कुठलं गाव?
कुठं आणलीत साळवण?
वडंगे.
वडिंग
आणि प्रत्येक वर्षी तुम्ही पावसाळ्यात हे खेकडे पकडता काय?
हो, प्रत्येक
चॅनेल रे, चॅनेल आहे.
चांगला आहे, चांगला आहे काय गिराईक चांगला आहे काय, मागणी आहे काय?
गिऱ्हाईक असते. मागणी आहे भरपूर आहे.
तुमचं नाव काय,
रोहित रोहित गोसावी.
कुठलं गाव?
वडणगे.
वडणगे.
कसा दर म्हटला असो?
हे तीनशे रुपयाला आहे मोठे नांगेचं.
तीनशे रुपयाला. ते ह्याच्यावर आहे तो, म्हणजे आता सगळे ते तीनशे रुपयाला.
सात आठ नगावर आहे.
नाही नाही सगळे तीनशेला त्या टबातले.
हो.
ते खेकड्याचा रस्सा खाला की अं, सर्दी जाते, खरं आहे का?
सर्दी, खोकला, ताप काही येत नाही त्याला.
ऐका की नाही सांग, परत एकदा सांग.
हां, काय काय खेकडा खाल्ल्यामुळे काय
सर्दी, खोकला, ताप, अंगदुखी, कणकणी काही येत नाही.
सगळं कमी होतं.
खेकड्याच्या रसामुळे. आहे.
आयुर्वेद.
पावसाळा आला की हे खेकडे सगळीकडे उपलब्ध असतात आणि हे खेकडे खाल्ल्यामुळे सर्दी, पडसे तसेच ताप किंवा अंगदुखी हे आजार ताबडतोब नाहीसे होतात असं या खेकडे पकडणाऱ्या मुलाने आम्हाला सांगितलं. आणि त्यामुळे हे खेकडे या दिवसात खास करून या खेकड्याचा रस्ता रस्सा खूपच चविष्ट असतो आणि बऱ्याच लोकांना तो आवडतो आणि त्यामुळे या खेकड्यांना उत्तम मागणी असते. आणि पावसाळ्यात खास करून हे खेकडे पंचगंगा नदीच्या काठावर पूर आलेले पूर पाहायला आलेले लोक विकत घेतात. तसेच वेगवेगळ्या ठिकाणी नदीकाठी हे खेकडे उपलब्ध असतात किंवा बाजारात देखील हे खेकडे मिळतात. तर अशा प्रकारे पावस आला पावसाळा खा खेकडे हे जे म्हणतात ते खरंच असावं असं आपल्याला यावरून नक्कीच वाटतं.